Kark rashi तेरा ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. कर्क राशी ऑक्टोबरचा तिसरा आठवडा हा अनेक प्रमुख व्रते आणि सणांसह येतो, ज्यामध्ये ग्रहसंक्रमण अनेक शुभयोग निर्माण करतात. या आठवड्यात रमा एकादशी, धनत्रयोदशी, यमदीपदान आणि शनी त्रयोदशी असे सण साजरे केले जात आहेत. अशा परिस्थितीत हा आठवडा कर्क राशीसाठी कसा असेल, चला जाणून घेऊयात. कर्क राशी, संवेदनशीलता ही कमकुवतपणा नाही, ती अचूकता आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या अंतरंगातील भावना व्यक्त करा. डायरी लिहा, प्रार्थना करा किंवा व्हॉइस नोट रेकॉर्ड करा. घर आणि कुटुंबाच्या बाबींबद्दल सौम्य सत्य बोला. तुम्हाला काय हवे आहे आणि तुम्ही काय देऊ शकता याबद्दल स्पष्ट राहा. आरामदायी खर्च टाळा. आरामदायी दिनचर्येवर अवलंबून राहा. कामाच्या ठिकाणी शांत वातावरण तयार करा. बॅच उत्तरे द्या. टायमर सेट करा आणि प्रत्येक कामानंतर ताण द्या. स्वप्ने, संगीत किंवा प्रतीकांद्वारे तुमच्याशी बोलणारे कोणतेही अंतर्दृष्टी लिहा. आठवड्याच्या मध्यभागी प्रामाणिक संभाषण कोणतेही गैरसमज दूर करेल आणि जबाबदाऱ्या योग्यरित्या वाटून घेईल. आठवड्याच्या शेवटी मनशुद्ध करण्यासाठी पाण्याशी जोडलेला वेळ घालवा, जसे की आंघोळ करणे किंवा तलाव किंवा नदीला भेट देणे. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आणि फायदेशीर राहील. जर तुम्ही या आठवड्याच्या सुरुवातीला तुमचा वेळ आणि ऊर्जा योग्यरित्या व्यवस्थित केली तर तुम्हाला यश मिळू शकते. या आठवड्यात तुमचे काम कोण-, कोणत्याही बजेट किंवा नियोजनाशिवाय वेळेवर पूर्ण होईल. नोकरदार लोकांना कामावर त्यांच्या वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही पूर्ण सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुमची एक इच्छा पूर्ण होऊ शकते. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हितचिंतकांचा सल्ला नक्कीच घ्या. दरम्यान अविवाहित कर्क राशीच्या लोकांसाठी लग्न ठरू शकते. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत सहज वेळ घालवू शकाल. कुटुंबासोबत पिकनिक किंवा लांब पल्ल्याच्या सहलीचे नियोजन केले जाऊ शकते. कर्क राशी, तुमच्या राशीत गुरुग्रहाचा प्रवेश तुम्हाला अधिक आत्मविश्वासू आणि आकर्षक बनवेल. हा आठवडा अविवाहित लोकांसाठी आत्मपरीक्षण करण्याचा काळ आहे, कारण त्या ठरवतात की त्यांना काय हवे आहे आणि त्यांच्या आयुष्यात कोणाला येऊ द्यायचे आहे. अठरा ऑक्टोबर नंतर संवादाद्वारे जुने नाते किंवा नवीन आवड पुन्हा निर्माण होऊ शकते. तर विवाहित लोक त्यांच्या जोडीदारांशी संबंधित निर्णयांमध्ये त्यांचे मत मांडतील. शनिवारी एखाद्या जुन्या कौटुंबिक समस्येवर चर्चा होऊ शकते. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला योग्य शब्द आणि स्तर वापरून प्रकरण सोडवण्याची समज मिळेल. तुमच्या राशीत असलेला गुरुग्रह तुम्हाला नेतृत्व, स्पष्ट विचार आणि नियोजन करण्यास प्रवृत्त करेल. या आठवड्यात तुमच्या सूचना कामात गांभीर्याने घेतल्या जातील. सोमवारी तुम्ही एखादा जुना प्रकल्प पुन्हा सुरू करू शकाल. गुरुवारनंतर तुम्ही तुमच्या व्यावसायिक ओळखीबद्दल अधिक जागरूक व्हाल. आता स्वतःसाठी बोलण्याची आणि योग्य संधी ओळखण्याची वेळ आली आहे. या आठवड्यात व्यवसायातील आत्मविश्वासाने मोठ्या व्यवहारांमध्ये किंवा क्लायंट मीटिंगमध्ये सहभागी व्हाल.
गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुमचे स्वतःचे सादरीकरण वाढेल. शनिवारी तुमच्या करिअरच्या ध्येयांवर पुनर्विचार करण्यासाठी आणि दीर्घकालीन रणनीती तयार करण्यासाठी वेळ काढा. कर्क राशी तुमच्या स्वतःच्या राशीत गुरुग्रहाची उपस्थिती दर्शवते की तुमची आर्थिक विचारसरणी आता स्थिर आणि दूरदर्शी असेल. तुम्ही आवेगपूर्ण निर्णय घेण्यापासून दूर राहाल आणि दीर्घकालीन बचत किंवा गुंतवणूक योजनांवर लक्ष केंद्रित कराल. सोमवार आणि शुक्रवारी बचत योजना तयार करणे फायदेशीर ठरेल. बुधवारी अनियोजित खर्च होऊ शकतात, परंतु गुरुग्रहाचा प्रभाव तुम्हाला तुमच्या प्राधान्यक्रमांचे संतुलन साधण्यास मदत करेल. कुटुंबाची मालमत्ता, बचत आणि खर्च यांच्यात योग्य संतुलन कसे राखायचे हे आता गुरुग्रह तुम्हाला शिकवेल. शनिवारी जुन्या गुंतवणुकीतून किंवा देयकीतून मुक्तता मिळण्याचे संकेत आहेत. कर्क राशी तुमच्या राशीत गुरुचा प्रवेश मानसिक आणि शारीरिक स्थितीकडे पहिले पाऊल आहे. तथापि सिंह राशीत चंद्राच्या संक्रमणादरम्यान पाठ आणि मान किंवा थकवा या समस्या उद्भवू शकतात. गुरुची उपस्थिती तुम्हाला तुमच्या आरोग्याला प्राधान्य देण्यास प्रेरित करेल. या आठवड्यात तुम्ही तुमचा आहार, झोप आणि दिनचर्येवर अधिक लक्ष केंद्रित कराल. शनिवारी हलका व्यायाम किंवा ध्यान केल्याने मानसिक आराम मिळेल. झोपेच्या समस्यांशी झुंजणाऱ्या महिलांना या आठवड्यात सुधारणा जाणवू शकते. या आठवड्यात कर्क राशीसाठी शुभ रंग हा चांदीसारखा पांढरा आहे आणि भाग्यवान क्रमांक हा दोन असेल. गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आत्मविश्वास बळकट करण्यासाठी मंगळवारी शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करा. शनिवारी गरजूंना छत्री किंवा ब्लँकेट दान करा. रविवारी चंद्रमंत्राचा जप करा आणि तांदूळ दान करा. एकंदरीतच कर्क राशी आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीत चंद्र असल्याने तुम्हाला तुमची आंतरिक शक्ती शोधण्यास आणि तुमच्या योजना अधिक स्पष्टपणे सुधारण्यास मदत होईल. तूळ राशीचा ऋतू तुम्हाला काय चालना देतो आणि काय प्रेरित करते हे पुन्हा शोधण्यास मदत करत आहे. या आठवड्यात तूळ राशीतील शुक्र राशीच्या संक्रमणामुळे कार्डिनल ऊर्जा तीव्र होत असल्याने तुम्हाला घरात गोष्टी बदलण्याची इच्छा होऊ शकते. या काळात तुमच्या पवित्र जागेला प्राधान्य देणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल, कारण ते तुम्हाला अधिक स्थिर वाटण्यास मदत करते. तुमचे ऑफिस सजवा, तुमची बाग, बेडरूम किंवा तुमच्या घराचा तो भाग वाढवा जिथे तुम्हाला सर्वाधिक वेळ घालवायला आवडते. मंगळवारी चंद्र सिंह राशीत आला की तुम्ही तुमच्या भौतिक संपत्तीवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला तुमची जागा व्यवस्थित करायची असेल किंवा कदाचित गोंधळ साफ करायचा असेल. आठवड्याच्या उत्तरार्धात कन्या राशीतील चंद्र तुम्हाला तुमचे कामकाजाचे मसुदे संपादित करण्यास किंवा तुमच्या पुढील बैठकीसाठी किंवा वर्ग प्रकल्पासाठी आगाऊ योजना करण्यास मदत करेल. कर्क राशी या आठवड्यात सूर्य आणि नेपच्यून यांच्यातील सुसंवाद तुमच्या अंतर्ज्ञानात वाढ करेल आणि भावनिक वाढीचे आश्वासन देईल. तुम्ही सर्जनशील प्रयत्न आणि आध्यात्मिक प्रयत्नांकडे आकर्षित व्हाल.
ध्यान, चित्रकला किंवा आत्म्याला पोषक अशा क्रियाकलापांमध्ये सहभागी होण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. आर्थिकदृष्ट्या सावधगिरी बाळगा. आकर्षक गुंतवणुकीसाठी सखोल विश्लेषण आवश्यक आहे, म्हणून सावधगिरी बाळगावी. शुक्र मनापासून संवाद साधण्यास प्रोत्साहन देतो. पुनरुज्जीवित नातेसंबंधांसाठी दरवाजे उघडतो. संघर्ष सोडवण्यासाठी आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. प्रेमपूर्ण हावभाव भरपूर असतात. तुमचा आवडता उबदारपणाने भरतो. घरातील बाबींवर लक्ष केंद्रित करा, जिथे संभाव्य दुरुस्ती किंवा पुनर्रचना तुमचा आराम वाढवू शकतात. करिअरच्या मार्गांमध्ये सूक्ष्म बदल दिसू शकतात. जुळवून घेण्यास सक्षम आणि नवीन पद्धतींसाठी खुले राहा. संध्याकाळी फेरफटका मारून किंवा मूड उंचावणाऱ्या संगीतात गुंतून काम आणि विश्रांती संतुलित करा. आठवड्याचा शेवट होताच तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि त्यांना महत्त्वाचे निर्णय घेण्यास अनुमती द्या. स्वतःची काळजी घ्या, नवचैतन्य मिळवा आणि जीवनाचे सूक्ष्म सौंदर्य स्वीकारा. एकंदरीतच पाहता कर्क राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.